श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 87. डॉक्टर कुर्तकोटी. आध्यात्मिक साधनेमध्ये लौकिक विद्येची किंमत किती असावयास पाहिजे हे डॉक्टर कुर्तकोटींच्या उदाहरणावरून दिसून येते. संतांना विद्वत्तेची किंमत कळत नाही असे नव्हे, परंतु अलक्ष वस्तूंच्या ठिकाणी चित्ताला गुंतवण्याचाच जेथे अभ्यास करावयाचा तेथे दृश्य वस्तूंचे ज्ञान सांगणारी शास्त्रे लटकी पडतात. यांचा जन्म सन 1879मध्ये धारवाड जिल्ह्यात कुर्तकोटी नावाचे गाव आहे तेथे झाला. यांचे पूर्वाश्रमीचे नाव लिंगेश. यांना लहानपणी संस्कृतची विशेष आवड होती. त्यांना पुढे विद्याभूषण ही पदवी मिळाली. श्री महाराज त्यांना भागवत म्हणत. ब्रह्मानंदांच्या मध्यस्थीने हे श्री महाराजांच्याकडे आले. त्यांना श्री महाराजांचा 8-10 वर्ष सहवास घडला. वैदिक काली शिष्य ज्या रीतीने ऋषींची सेवा करीत अगदी त्याच रीतीने त्यांनी श्री महाराजांची सेवा केली. सकाळी श्री महाराज उठण्याच्या आत ते आपली स्नानसंध्या उरकून दाराशी जप करीत उभे राहत. श्री महाराजांचा लोकसंग्रह अफाट. त्यांच्याकडे अनेक लोक आपल्या संसारातल्या कटकटी घेऊन येत. त्या बघून कुर्तकोटींच्या मनात अनेक संकल्प विकल्प येत, परंतु श्री महाराजांनी त्यांची उत्तरे बोलण्याच्या ओघात परस्पर देऊन टाकावीत असे नेहमी घडे. श्री महाराजांनी एकदा प्रश्न केला, तुला काय हवे? कुर्तकोटी म्हणाले, समाधीचा अनुभव हवा. बरे म्हणून श्री महाराजांनी त्यांना 40 दिवस अनुष्ठान म्हणजे अमुक संख्या नामजप करण्यास सांगितले. एक दिवस बाकी उरल्यावर त्यांना जवळ बोलावले. आसनावर बैस म्हणाले आणि डोक्यावर हात ठेवला. कुर्तकोटींची समाधी लागली. ती तासभराने उतरली. श्री महाराजांनी विचारले, कसे काय वाटले? ते म्हणाले, मी फार आनंदात होतो, उगीच खाली आलो. त्यावर श्री महाराज बोलले, खाली आलो नाही, यावे लागले. तुझा पुण्यांश कमी आहे, आणखी पुष्कळ साधनाची म्हणजे नामाची गरज आहे. कुर्तकोटींनी श्री महाराजांची खरोखरच मनापासून सेवा केली. देह ठेवायच्या अगोदर 4 महिने श्री महाराज डोळ्यात पाणी आणून त्यांना म्हणाले, एवढी सेवा का करतोस? त्यावर कुर्तकोटी मान खाली घालून गप्प उभे राहिले. पुढे ते गावी गेल्यावर श्री महाराज इतकेच म्हणाले, सेवेचा क्षीरसागर मी अमक्यासारखा व्हावे या कामनेने नासून गेला. आपणास श्री महाराजांनी विवेकानंद बनवावे अशी डॉक्टरांची तीव्र वासना होती हे ते स्वतःच सांगत.
श्री महाराजांनी देह ठेवल्यावर कुर्तकोटींनी संस्कृत विद्येच्या प्रसारासाठी फार प्रयत्न केले. त्यांनी गीतेवर इंग्रजीमध्ये एक प्रबंध लिहिला. त्यावर त्यांना एका अमेरिकन विद्यापीठाची PhD पदवी मिळाली. यांच्या घरी मातोश्री, बायको, 2 मुली, एक मुलगा व धाकटे 2 भाऊ इतका परिवार होता. 1917 साली त्यांनी चतुर्थाश्रम घेतला. कोल्हापूर मठाचे पुढे ते शंकराचार्य झाले. नंतर ते नाशिकला जाऊन राहिले. त्यांनी अनेक चळवळी केल्या व सोडून दिल्या, पण बाहेरील या सर्व पसाऱ्यात त्यांचे अंतरंग मात्र श्री महाराजांच्या चरणी गुंतलेले असे. श्री महाराजांचा विषय निघाला की त्यांना फार गहिवरून यायचे. इतका तर्कप्रवीण पुरुष खरा, पण तो श्री महाराजांच्या प्रेमात अगदी विरघळून जाई. नामाचे अखंड अनुसंधान त्यांनी राखले. वृद्धापकाळाने काही वर्षापूर्वी त्यांनी देह ठेवला. पुढे आहे गणपतराव दामले. श्री महाराजांनी देह ठेवल्यानंतर 40-42 वर्ष गोंदवल्याची व्यवस्था या एकट्या महापुरुषाने सांभाळली. यांचा जन्म सन 1874मध्ये झाला. 1902 साली यांना श्री महाराजांचे प्रथम दर्शन झाले. एकदा श्री महाराजांनी यांना सहकुटुंब काशी यात्रा करण्यास सांगितले. तेव्हा ते म्हणाले, बायकोला मूळव्याधीची व्यथा आहे, ते जमणार नाही. तुमची भेट हीच माझी काशी यात्रा. परंतु श्री महाराजांच्या आग्रहावरून ते काशी यात्रेस निघाले. निघतानाच एक प्रसंग महत्त्वाचा आहे. श्री महाराजांनी गणपतरावांना फक्त 50 रुपये उसने दिले होते. ते निघाले त्यावेळी श्री महाराज छकड्यापर्यंत निरोप द्यावयास आले होते. गणपतरावांच्या मनात विचार सुरू झाले, 50 रुपयात कसे काय होणार? तेथे 10 ब्राह्मण जेवायचे, दक्षिणा, हातातले सोन्याचे सल्लेच उपयोगी पडतील. हा विचार त्यांच्या मनात येताच श्री महाराज म्हणाले, गणपतराव, प्रवासात भामट्यांचा फार त्रास होतो, ते सल्ले भाऊसाहेबांच्या जवळ काढून ठेवा. गणपतरावांचे विचार पुढे सुरू झाले, निदान हिची नथ तर आहे. तोच श्री महाराज म्हणाले, आणि बायकांच्याही अंगावर काही असू नये, ती नथही काढून ठेवा आणि ते मी दिलेले पत्र बघू, असे म्हणून श्री महाराजांनी ते पत्र घेतले आणि त्यावर ताजा कलम घातला, यांना उसने पैसे देऊ नयेत. हे झाल्यावर मात्र गणपतरावांना खरा प्रकार कळला आणि साष्टांग दंडवत घालून ते म्हणाले, महाराज अपराधी आहे, क्षमा करा. एका गोष्टीचा अशा रीतीने निकाल लागल्यावर श्री महाराजांनी एक पाला गणपतरावांच्या बायकोला दिला आणि म्हणाले, नुसता हा पदराच्या टोकाला बांधून ठेवा. बाईंना सबंध प्रवास होईपर्यंत त्रास झाला नाही. परत आल्यावर पुन्हा मूळव्याध सुरू झाली.
श्री महाराज म्हणाले, भोग हा भोगलाच पाहिजे, फार तर तो लांबणीवर टाकता येतो इतकेच. श्री महाराजांनी जी पत्रे दिली होती त्यामुळे गणपतरावांची काशीयात्रा चांगली पार पडली. असो. एकदा रामनवमी झाली व दशमीला भीमराव मोडकांनी माणगंगेवर भांग तयार केली. दामले ती प्याले, पण त्यांना ती चढली. त्या अंमलाखालीच शनी मंदिरापर्यंत ते आले. जवळच दत्त मंदिरात श्री महाराज उभे होते. दामल्यांनी त्यांना धरले, गरकन फिरवले व विचारले, महाराज कुठे आहेत? जरासे हसून श्री महाराज बोलले, मीच की तो. हे ऐकल्याबरोबर दामल्यांची भांग एकदम उतरली व ते त्यांच्या पायाच पडले. श्री महाराज समाधिस्थ झाल्यानंतर पहिली 2 वर्ष श्री ब्रह्मानंदांनी स्वतः येऊन उत्सवाची पद्धत घालून दिली. 1915 सालापासून त्यांनी हे काम गणपतरावांच्यावर सोपवले आणि आप्पासाहेब भडगावकरांना त्यांच्या मदतीला दिले. 1912 साली श्री महाराज पुण्यास आले होते. त्यांना निरोप देताना गणपतराव गाडीवर गेले होते. गाडीने शिट्टी दिली तरी गणपतराव हालेनात. श्री महाराजांनी त्यांचे मन जाणून म्हटले, बाळ, मी तुझ्या घरी एकदा मीठ भाकरी खायला येईन बरे. पुढे श्री महाराजांनी देह ठेवला, त्यामुळे ते तसेच राहिले. परंतु आश्चर्य असे की 4 वर्षांनी एक दिवस ब्रह्मानंद गणपतरावांकडे आले आणि म्हणाले, अरे, तुझ्या घरची मीठ भाकर खायची राहिली आहे ना? असे म्हणून त्यांनी खरोखरच चतकोरच भाकरी मिठाशी खाल्ली. श्री महाराजांनी ते कबूल केले. त्यावेळी श्री ब्रह्मानंदांना काही माहीत नव्हते. ही गुरु शिष्यांची एकात्मता आणि अनन्यता. लोकमान्य टिळकांचीही गणपतरावांच्यावर मर्जी होती. गणपतराव पुढे म्युनिसिपल काउन्सिलर झाले. त्यांची गावातील प्रतिष्ठा वाढली. पण पुष्कळ दुष्काळ पडला असता गोंदवल्याच्या गायींसाठी गळ्यात पिशवी अडकवून भिक्षा मागण्यास त्यांनी मागे पुढे पाहिले नाही. गणपतरावांना 5 मुलगे. श्री महाराजांच्या कृपेने 5ही जण अगदी परमार्थपरायण. आजकाल बघायला न मिळणारी ही गोष्ट आहे. पुढे आहे रामकृष्ण दामले. श्री गणपतराव दामले यांचे हे सर्वात वडील चिरंजीव. हे मोठे इंजिनियर होते. वयाच्या 6व्या वर्षी श्री महाराजांनी आपण होऊन यांना नाम दिले. तेव्हापासून त्यांना नामाची गोडी लागली. बाहेर कोणास नकळत त्यांचे नाम चालत असे. श्री महाराजांच्यावर अत्यंत प्रेम असल्याने त्यांच्या लीला ऐकताना त्यांचे डोळे भरून येत. सन 1959 साली जलोदराने त्यांना मृत्यू आला. जायच्या आधी 12 तास ते बेशुद्ध होते, परंतु प्राण जायच्या अगोदर तासभर ते मोठ्याने तारक मंत्राचा जप करू लागले. सर्वांनी तो ऐकला व दवाखान्यातील लोकांना आश्चर्य वाटले. नामाची सत्ता काय आहे हे त्यांच्या उदाहरणावरून कळून येते.
पुढे आहे भीमराव गाडगुळी. श्री महाराजांची परंपरा कर्नाटकामध्ये यांनी जिवंत ठेवली. ब्रह्मानंदांचे हे पुतणे. बेलधडी आणि व्यंकटापूर येथील मंदिराची व्यवस्था ब्रह्मानंदांनी यांचेवर सोपवली होती. यांचे परमार्थपर काव्याचे पाठांतर फार मोठे होते. श्री महाराजांच्या शिवाय यांना दुसरा देव माहीत नव्हता. वय 80च्या पुढे असूनही त्यांचे सर्व कार्यक्रम शिस्तीने चालत. अखेर त्यांना कानाच्या मागे कॅन्सरची गाठ आली. त्यामुळे त्यांना विलक्षण वेदना होत, पण त्या अत्यंत शांतपणे सोसून आपले नामस्मरण न लोपू देता या थोर पुरुषाने इहलोक सोडला. पुढे आहे डॉक्टर पाथरकर. सन 1812 साली डॉक्टरांचा जन्म झाला. लहानपणापासून यांची ईश्वराच्या अस्तित्वावर आणि नामस्मरणावर निष्ठा होती. ती श्री महाराजांच्या भेटीने वज्रलेप झाली. यांची वृत्ती अत्यंत समाधानी होती. श्री महाराजांच्यावर त्यांचे जीवापलीकडे प्रेम होते. शेवटी यांना कॅन्सर झाला. त्यातच त्यांनी श्री महाराजांचे नाव घेत देह ठेवला. पुढे आहे वैद्य कासेगावकर. श्री महाराज कासेगावकरांचे आजे गुरु. त्यांचे प्रत्यक्ष गुरु हनुमंतराव कुलकर्णी. त्यांनी श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा 13 कोटी जप केला. त्याला त्यांना 25 वर्ष लागली. 13 कोटी जप पूर्ण झाला तरी रामाचे दर्शन नाही म्हणून त्यांना फार वाईट वाटले. त्यानंतर एक दिवस पहाटे ते ध्यानाला बसले होते. मनात कोणताही विचार नव्हता. मन पूर्ण शांत होते. इतक्यात आपण देहापेक्षा मोठे मोठे होत सगळे जग व्यापले आहे असा त्यांना अनुभव आला आणि नंतर काही वेळाने ते देह भानावर आले. हेच रामाचे दर्शन असेल काय? यांना श्री महाराज म्हणजे परमदैवत वाटत असत. पुढे आहे हनुमंतराव मास्तर. हनुमंतराव कांची समुद्रमला हायस्कूलमध्ये मास्तर होते. ते एकदा गदगला आले असता श्री महाराजांचे त्यांना दर्शन झाले. पुढे गोंदवल्याला जाऊन त्यांनी सहकुटुंब श्री महाराजांचा अनुग्रह घेतला. हनुमंतरावांनी आपले मित्र लच्छमय्या हेही श्री महाराजांचे निस्सीम भक्त होते, यांच्या साहाय्याने कांची समुद्रमला श्री महाराजांचे मंदिर स्थापन केले आणि त्याला ब्रह्मचैतन्य मंदिर असे नाव दिले. हनुमंतराव फार नामनिष्ठ होते. श्री महाराजांनी देह ठेवल्यानंतरही त्यांचे सदेह सगुण दर्शन लच्छमय्यांना आणि हनुमंतरावांना होत असे. पेन्शन घेतल्यावर हनुमंतरावांनी आपला सर्व काळ नामस्मरणातच घालवला. पुढे आहे नारायणाप्पा कुंदगोळ.
मूळचे राहणारे कुंदगोळचे, पण पुढे ते श्री महाराजांच्या जवळ राहत. एकदा श्री महाराज त्यांना म्हणाले, अरे नारायण, तू गोंदवल्याला पुष्कळ नामस्मरण कर. राम तुझ्या हाताने नामाचा खूप प्रसार करणार आहे. दक्षिण कर्नाटकामध्ये यांनी नामाचा फार प्रसार केला. हे अत्यंत निरभिमानी वृत्तीने वागत. पुढे आहे नानाचार्य. लहानपणी कुटुंबातील सर्व माणसे प्लेगने एका पाठोपाठ वारल्यानंतर यांच्या आजीने संतापून यांना एका विहिरीच्या काठावर ठेवून दिले. हेतू हा की हा आपोआप विहिरीत पडावा. परंतु रामाची लीला अगाध आहे. प्रल्हाद बुवा नावाचे एक सद्गृहस्थ होते. त्यांनी नानाचार्यांना उचलून नेले व वाढवले. यांनी संस्कृतचा फार अभ्यास केला. पुढे श्री महाराजांची भेट झाल्यावर त्यांच्या पायाची साक्ष ठेवून त्यांनी आपले सर्व आयुष्य रामसेवेला वाहून घेतले. तात्यासाहेब केतकर. आपले ब्रीद पुढे कर्तबगारीने चालवणारा मुलगा पोटी जन्मास येण्याचे महत्भाग्य श्री महाराजांच्या कृपेने भाऊसाहेब केतकर यांना लाभले. भाऊसाहेबांच्या सारखाच तात्यासाहेबांनीही आपला संसार श्री महाराजांच्या चरणी अर्पण केला. श्री महाराजांच्यावर असलेल्या निष्ठेने त्यांचे मन प्रापंचिक कटकटींनी विचलित न होता अत्यंत शांत राही. तात्यासाहेबांचा जन्म 1885 साली झाला. 1904 साली ते प्रथम गोंदवल्यास गेले. श्री महाराजांचे प्रथम दर्शन होताच त्यांना जो आनंद वाटला त्याचा पूर्ण व कायमचा ठसा त्यांच्या अंतःकरणावर उमटला. पुढे श्री महाराजांनी त्यांच्याकडून 13 कोटी जपाचा संकल्प सोडवला. श्री महाराजांच्या आशीर्वादाने त्यांना माळशिरसला PWDमध्ये 25 रुपयावर नोकरी लागली. याचे आधीही तात्यासाहेबांचे वैद्यकीय शिक्षण व इतर ठिकाणी नोकरीसाठी बरेच प्रयत्न झाले. यांची प्रकृती अशक्त असे. एकदा फार आजारी असताना श्री महाराजांच्या कृपेने ते खडखडीत बरे झाले व त्यांची प्रकृती एकदम सुधारली. ते माळशिरसला असतानाच श्री महाराज समाधीस्थ झाल्याचे त्यांना कळले. त्याचा त्यांच्या मनावर फार परिणाम झाला. सन 1917मध्ये त्यांना मिलिटरी अकाउंट्समध्ये नोकरी मिळाली. त्याच खात्यामध्ये 30 वर्ष नोकरी करून सन 1948मध्ये ते निवृत्त झाले. पुढील सर्व आयुष्य त्यांनी सर्वस्वी जप व श्री महाराजांची सेवा यामध्ये आनंदात व्यतीत केले. त्यांना 3 मुली आणि 1 मुलगा अशी अपत्ये. सर्व मुलांची श्री महाराजांच्यावर पूर्ण निष्ठा आहे. तात्यासाहेबांचा मुलगा असा एकच जगला. एकदा गुरुपौर्णिमेचा उत्सव चालू असता याला आजार झाला. घरी मंडळींची सारखी ये-जा चालू होती. भजनाचा आणि नामस्मरणाचा सप्ताह चालू होता. सप्ताहाचे दिवस चालले असता मुलाच्या आजाराने उग्र स्वरूप धारण केले. डॉक्टर म्हणाले, महाराजांची इच्छा असेल तरच मुलगा वाचणे शक्य आहे.
तात्यासाहेबांना तर मुलाकडे बघण्यास वेळच नव्हता. डॉक्टर गेल्यानंतर तात्यासाहेब खोलीत आले आणि म्हणाले, डॉक्टरांच्या बोलण्यावरून जरा कठीणच दिसते आहे, पण घडायचे ते महाराजांच्या इच्छेनेच घडणार आहे. तेव्हा काही कमी जास्त झाले तरी मला वाईट वाटायचे नाही. तुम्हाला जरूर वाटली तरच मला हाक मारा, असे सांगून ते शांतपणे पूजा जपाकडे गेले. रात्री 12 नंतर आजाराला आपोआप उतार पडला आणि मुलगा शुद्धीवर आला. तात्यासाहेबांना गहिवरून आले. वृद्ध कंठाने ते मुलाला म्हणाले, बाळ घाबरू नकोस, महाराज आपल्या पाठीशी आहेत. नामस्मरण कर म्हणजे महाराजांना जास्त आवडेल. तात्यासाहेबांनी आपला गृहस्थाश्रम वेदांताच्या आचरणाला शोभेल अशा आदर्श पद्धतीने चालवला. हेच त्यांच्या वर्तनाचे तात्पर्य. श्री महाराजांची कृपा ज्याच्यावर होते त्याचा प्रपंचच कसे परमार्थाचे रूप घेतो याचे प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे तात्यासाहेबांचे. ते विद्वान नसून विद्वानांना वंद्य होते, संपत्ती नसून श्रीमंत होते, पुढारी नसून मार्गदर्शक होते, योगी नसून ध्यानसिद्ध होते, महंत नसून विरक्त होते, संन्यासी नसून निष्काम होते आणि योगादिकांचा अभ्यास न करताही केवळ शरणागत होऊन श्री महाराजांशी सदैव एकरूप झालेले होते. तात्यासाहेबांचे जीवनच संपूर्ण श्री महाराजमय झालेले होते. या महापुरुषाने हजारो स्त्री पुरुषांना भगवंताच्या नामाला लावले. सन 1967 साली त्यांचे प्रॉस्ट्रेसचे ऑपरेशन झाले व त्यातच त्यांचा अंत झाला. त्यांचे चिरंजीव वडिलांची परंपरा मोठ्या धीराने सांभाळीत आहेत. पुढे आहे काही स्त्रिया. ज्या स्त्रियांना प्रपंच असेल त्यांनी किंवा ज्यांना नसेल त्यांनीही आपली अध्यात्म साधना अगदी गाजावाजा न करता करावी असा श्री महाराजांचा कटाक्ष असे. त्यामुळे परमार्थ मार्गात अतिशय प्रगती झालेली असूनही अशा स्त्रियांचे चरित्र दुर्लभ झाले आहे. अशा अधिकारी स्त्रियांपैकी श्री महाराजांचे स्वयंपाकघर सांभाळणाऱ्या मुक्ताबाई या एक. यांचे अखंड नामस्मरण चालू असे. त्या म्हणत महाराज म्हणजेच आईबाप आहेत. दुसऱ्या मुळगुंदच्या आठवले घराण्यातील गंगूताई आठवले. तिसऱ्या भाऊसाहेबांची बायको काशीताई ही फार अधिकारी बाई होती. एकदा निरूपणानंतर त्या महाराजांना म्हणाल्या, महाराज माझे निरूपणाकडे लक्षच नसते, मला कळतही नाही, पण निरूपणाच्या वेळी आपल्या तोंडावर इतके तेज दिसते की ते पाहून कौतुकाने मला रडायला येते. श्री महाराज म्हणाले, खरे आहे, निरूपण विकल्पांनी भरलेल्यांच्यासाठी असते. नागपूरच्या साखरदांडे आणि मुंबईचे साखळकर नावाचे व्यापारी यांच्या आईचाही या अधिकारी स्त्रियांच्या यादीत उल्लेख केला पाहिजे.
पुढे आहे यमुनाताई केतकर. तात्यासाहेब केतकरांच्या पत्नी यमुनाबाई उर्फ ताई यांचाही पारमार्थिक अधिकार फार मोठा होता. श्री एकनाथांच्या गिरिजाबाईंशी त्यांची तुलना करण्याचा मोह मला होतो. आपल्या पतीच्या जीवन पद्धतीमध्ये संपूर्णपणे समरस होऊन श्री महाराजांच्या मंडळींना खायला प्यायला घालण्यासाठी यमुनाबाईंनी आपला देह चंदनासारखा झिजवला. वृद्धापकाळाने क्षीणता आल्यावर अनेक रोगांनी त्यांचे शरीर जर्जर होऊन गेले. तेव्हा त्या म्हणू लागल्या, महाराजांनी माझी प्रत्येक इच्छा पुरवली. आता मला कशाचीही अपेक्षा नाही. एकच मागणे आता उरले, त्यांच्या मांडीवर डोके ठेवून शेवटची झोप घ्यायची. महाराजांनी फार कल्याण केले आहे, पण नियती निराळी होती. तात्यासाहेब आधी गेले. सन 1967च्या एप्रिलमध्ये तात्यासाहेबांनी दवाखान्यातच देह ठेवला. यमुनाबाई घरीच होत्या. त्यांच्या कानावर ती वार्ता घातली तेव्हा त्यांच्या तोंडून पहिले शब्द निघाले ते असे, महाराजांची इच्छा. त्यांनी माझे लग्न करून मला घरात आणले. माझा संसारही त्यांनीच केला. हा प्रसंगही त्यांनीच आणला. बरे. दुसऱ्या दिवसापासून भेटायला येणाऱ्यांना जेवून जाण्यास त्या नेहमीप्रमाणे सांगत. मोठमोठ्या साधकांना लाजवणारी त्यांची ही निष्ठा पाहून मन थक्क होते. पुढे त्या 1.75 वर्ष जगल्या, पण अखंड नामस्मरणात असत. मोठमोठ्या मठपतींना आणि वेदांत्यांना लाजवील असे खरे समाधान त्यांच्यापाशी होते. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान, याचे त्या मूर्तिमंत उदाहरण होत्या. श्री महाराजांच्या कृपेने पुष्कळ माणसे तयार झाली. हुबळीचे सच्चिदानंद बुवा, कुरवलीचे दामोदर बुवा, कराडचे शांताश्रम, आटपाडीचे विश्वनाथ बुवा, मारुतीराव पिटके, वामनराव आपटे वगैरे आणखी पुष्कळ चांगले चांगले साधक होऊन गेले. प्रत्येकाच्या बाबतीत दोन गोष्टी प्रामुख्याने आढळतात. श्री महाराजांच्यावर पूर्ण निष्ठा आणि अखंड नामस्मरण. त्यांच्या सर्व शिष्यांची गणती करणे आकाशातल्या चांदण्या मोजण्या इतकेच वेडेपणाचे होईल. त्यांनी अक्षरशः अनंत लोकांच्या हृदयातील स्फुल्लिंगाला चेतना दिली. धन्य अशा महात्म्यांचे जीवन. पुढे आहे चरित्रामधील 16 नंबरचा भाग, नंतरची व्यवस्था, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.